श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी प्रिया अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना खूप चांगला शुभ जावा आणि तुमच्या मनातल्या चांगल्या इच्छा, सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत, हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या छानच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, खूप छान सुविचार मी पाहिला आणि तोच आपल्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेला आहे की आयुष्याचा प्रवास तर चालूच आहे, पण या आयुष्याला प्रेरणा देणारं स्थान म्हणजे श्री स्वामी समर्थ. आणि हे अगदी 1000% खरं आहे. मला आवडलं म्हणून तुमच्याशी मी शेअर केलं. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता तुम्हाला आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की 10 एप्रिल रोजी आहे आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. आणि या प्रकट दिनानिमित्त आपण प्रकट दिनाची म्हणजे स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाची जी कथा आहे ना ती आपण पाहणार आहोत, ऐकणार आहोत. अगदी तुम्हाला प्रकट दिनाच्या दिवशी कुठलीही सेवा करायला मिळाली नाही, वयस्कर व्यक्ती असेल खास करून किंवा लहान मुलं ज्यांना आवडत असेल स्वामींचं समर्थ, तर खूप म्हणजे आमच्या मुलांना तर खूप वेळ आहे स्वामींचं खूप, तर त्यांनीसुद्धा प्रकट दिनाच्या दिवशी जर कुठलीच सेवा एखाद्या बाईला, एखाद्या स्त्रीला मासिक पाळी असेल, कुठलीच सेवा करता येणार नसेल, तर मग ही स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाची कथा जरूर ऐका. तुमची इच्छा स्वामींना सांगा. ही कथा ऐकण्या अगोदर नक्कीच तुमची कितीही कठीण इच्छा असो, स्वामी महाराज ती पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आणि खूप म्हणजे खूप अगदी मनाला भावणारी ही कथा तुम्ही नक्की ऐका. त्यामुळे आपला हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. यामध्ये तुम्हाला स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाची खरी कथा मी सांगितलेली आहे. तर मंडळी, उधळा गुलाल वाजवारे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. अनुसयेचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबाभवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवाऱ्यांचा तूच रे स्वामी. तर भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशा शब्दांमध्ये भक्तांना विश्वास देणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन हा तिथीप्रमाणे चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी असतो. आणि यंदाच्या वर्षी म्हणजेच 2024 मध्ये हा प्रकट दिन बुधवार दिनांक 10 एप्रिल रोजी आहे. तर चला आपण आता स्वामींच्या प्रकट दिनाच्या कथेला सुरुवात करूयात. तर मंडळी, अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन हा त्यांच्या भक्तांसाठी मोठी पर्वणीच असते. महाराजांवर श्रद्धा असलेले लोक देशभर आणि जगभरात सुद्धा आहेत. श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन 10 एप्रिल रोजी आहे आणि श्री स्वामी समर्थ अर्थात अक्कलकोट स्वामी हे 1856 मध्ये अक्कलकोट येथे अवतरले असं सांगितलं जातं. त्यांनी महाराष्ट्रात अक्कलकोट येथे दीर्घकाळ वास्तव्य केलं होतं. आता श्री स्वामी समर्थ अर्थात अक्कलकोटचे स्वामी महाराज हे श्रीपाद वल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रेयांचे तिसरे पूर्णावतार म्हणून ओळखले जातात. गाणगापूरचे श्री नृसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थांच्या रूपाने प्रकट झाले. 1459 मध्ये महागवैद्य 1 शके 1380 रोजी श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज म्हणून प्रकट झाले. स्वामी महाराजांनी गाणगापुरात निर्गुण पादुका स्थापन केल्या आणि त्यानंतर ते शैलयात्रेचे निमित्त साधून कर्दळी वनात अदृश्य झाले आणि याच वनात त्यांनी 300 वर्षे कठोर तपश्चर्या केली असं सांगितलं जातं. त्याच या काळामध्ये म्हणजे 300 वर्षांच्या काळामध्ये मुंग्यांनी त्यांच्यावरती वारुळ रचलं आणि एके दिवशी एक लाकूड तोड्या वनामध्ये आला. लाकडे तोडत असताना त्याच्या हातून कुऱ्हाड निसटली आणि वारुळावर पडली आणि यानंतर वारुळामधून रक्ताची धार उडाली आणि एक दिव्य प्रकाश सुद्धा त्यासोबत बाहेर पडला. त्या वारुळातून एक तेजस्वी व्यक्ती बाहेर आली आणि तेच आपले अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज. आपल्या हातून घडलेल्या घटनेमुळे लाकूडतोड्या घाबरला, मात्र स्वामींनी लाकूडतोड्याला अभय दिलं आणि ते निघाले देश फिरण्यासाठी. देश फिरून ते शेवटी मंगळवेढ्यातून अक्कलकोटमध्ये दाखल झाले असं सांगितलं जातं. त्याचबरोबर त्यांनी श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे शेगावचे श्री गजानन महाराज आणि शिर्डीचे श्री साईबाबा महाराज यांना दीक्षा दिली असं सुद्धा सांगितलं जातं. नंतर स्वामी पंढरपूर, मोहोळ असं भ्रमण करत सोलापूरला आले. यानंतर मंगळवेढ्यामध्ये स्वामींनी काही काळ वास्तव्य केले व तिथल्या भक्तांना विविध स्तरांवर मार्गदर्शन सुद्धा केले. भेटेल त्याला आपल्या लीलेने आगळ्या आगळ्या वेगळ्या पद्धतीने दुःखमुक्त करून कार्यरत केलं. श्री सद्गुरू रामानंद बिडकर महाराज यांना सुद्धा त्यांनी दीक्षा दिली. पुढे 1856 मध्ये स्वामी महाराजांनी अक्कलकोटमध्ये प्रवेश केला. तिथल्या त्यांच्या वास्तव्यात अक्कलकोट हे तीर्थक्षेत्र झालं. याच ठिकाणी त्यांनी अनेकांना मार्गदर्शन केलं. स्वामींनी 1878 मध्ये अवतार संपवल्याचं सुद्धा काही ठिकाणी सांगितलं जातं, पण प्रत्यक्षात आपले स्वामी आजही भक्तांच्या पाठीशी सतत उभे राहून त्यांना मार्गदर्शन करतात. आता ही झाली स्वामींची म्हणजे मोठ्या स्वरूपातली कथा की अगदी ते मोठे होते, पण काही ठिकाणी स्वामींची बाल स्वरूपातली प्रकट दिनाची कथा सुद्धा सांगितली जाते. तर ती कथा तुम्ही सगळ्यांनी नक्की ऐका. तर मंडळी, शेकडो वर्षांपूर्वी पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून 12 कोस चेलीखेडा नावाचं एक गाव होतं आणि त्या ठिकाणी विजयसिंह नावाचा एक मुलगा, लहान मुलगा आपल्या भाऊ आणि भाऊजाईसह राहायचा. हा मुलगा कोणाही बरोबर मिसळायचा नाही. तर तेथून थोड्याशा अंतरावर असणाऱ्या साधारण पडक्या अशा जागेत एक खूप मोठा वटवृक्ष होता. त्यात एक छोटीशी देवळी होती आणि त्यात एक छोटी गणपतीची मूर्ती होती. विजयसिंह खिशात खूप गोट्या तिथे भरून तिथे घेऊन जायचा आणि त्या गणपतीबरोबर तो खेळायचा. तो मुलगा गणपतीला आपला मित्र मानून त्याचाही डाव स्वतःवरच घेऊन खेळायचा. काही दिवसांनंतर त्या परमात्म्याला आपला आविष्कार दाखवण्याची गरज वाटू लागली आणि त्याने विजयसिंहाला निमित्त बनवून आपला आविष्कार दाखवला आणि तो दिवस होता चैत्र मास शुद्ध द्वितीया. विजयसिंह नेहमीप्रमाणे या दिवशी सुद्धा तेथे गेला, गणपतीबरोबर खेळू लागला. मात्र अचानक त्याच्या मनात आलं की रोज आपणच खेळतोय, आज यानेही खेळायला हवं. स्वतःजवळच्या सर्व गोट्या त्या मूर्तीसमोर टाकून तो म्हणाला, बाप्पा, रोज मीच तुझा डाव खेळतोय, मग पण आज नाही, आज तूच खेळायचास हा.
हे शब्द विजयसिंहाच्या तोंडातून निघताच धरणी कंपित होऊ लागली. सर्वत्र ढग जमून अंधार होऊ लागला. वारे वेगाने वाहू लागले. कोणाला काहीच कळत नव्हते. ती अद्भुत शक्ती आज प्रकटणार होती आणि तिच्याच आगमनाची ही सूचना होती. ज्या ठिकाणी गणेश मूर्ती होती त्या ठिकाणी धरणी भंगवून एक 8 वर्षाची अतिशय तेजस्वी एक बालमूर्ती तेथे प्रकटली आणि ते दुसरे तिसरे कोणीही नसून प्रत्यक्ष परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज होते. विजयसिंह गोट्या खेळताना स्वामींकडून हरला आणि बालरूप स्वामींनी त्याला गोट्या उधार दिल्या आणि परत भेटण्याचे वचन देऊन तेथून ते लुप्त झाले. तर मंडळी, स्वामी समर्थ महाराज कधी आले, कोठून आले, ते कोण होते याबद्दल कोणालाच तसंही खरं माहिती नव्हतं. पण स्वामी सुत नावाचे त्यांचे एक अतिशय महान भक्त होऊन गेले. त्यांना स्वामी समर्थ आपला मुलगा मानायचे. त्यांच्याकडून सुद्धा काही गोष्टींचा उलगडा झालेला आहे. तर कोकणातील हरिभाऊ हे एके दिवशी अक्कलकोटला आले होते आपल्या ऐहिक इच्छापूर्तीसाठी. तेव्हा ते तेथे काही दिवस वास्तव्याला होते. एक दिवस स्वामींनी त्यांना जवळ बोलावले व मांडीवर घेऊन सांगितलं की आजपासून तू माझा सूत झालास. सर्व घरदार सोडून दे आणि दर्याकिनारी माझी ध्वजा उभी कर. हे ऐकून हरिभाऊंना रडू कोसळले, कारण हे इथे ऐहिक इच्छापूर्तीसाठी आले होते. महाराज तर सर्व सोडायला सांगत आहेत. हे ऐकून त्यांना थोडं रडू आलं. तेव्हा आपले स्वामी त्याला म्हणाले की रडतोस काय, माझे पोट बघ किती मोठे आहे, त्याच्यावर हात फिरव बघू. त्यावेळी हरिभाऊंनी तसे केले आणि त्यांना ध्यान लागले आणि त्यामध्ये त्यांना आपला पूर्वीचा जन्म आठवू लागला आणि त्यांपैकीच एक जन्म दुसरा तिसरा कोणाचा नसून विजयसिंहाचा होता. आणि तेव्हापासून हरिभाऊ हे स्वामी सूत म्हणून परिचित झाले. आणि मग त्यानंतर स्वामींचा म्हणजे त्या दिवशी स्वामींचा प्रकट दिन झाला. म्हणजे कसं, विजयसिंह म्हणजे तो लहान जो बाळ होता तो जो स्वामींशी गणपतीच्या रूपात स्वामी असताना गोट्या खेळायचा. तर अशा प्रकारे ही स्वामींच्या प्रकट दिनाची कथा विविध ठिकाणी सांगितली जाते, ऐकली जाते, पाहिली जाते. ही सुद्धा तुम्ही ऐका आणि स्वामींचं दर्शन तुम्हाला या कथेमुळे होणार आहे. कठीणातली कठीण इच्छा स्वामींना बोलून दाखवा, ती पूर्ण केल्याशिवाय स्वामी गप्प बसणार नाही आणि कधीही स्वामी तुमच्यावरती रागवणार नाही. कुठलीही तुम्ही जर सेवा प्रकट दिनाच्या दिवशी केली नाही तरी फक्त ही कथा ऐकली तरी सुद्धा स्वामींची कृपा तुमच्या कुटुंबावरती नेहमी राहील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर चला पुन्हा भेटूयात पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.